अबेकस शिकवणे किंवा अबेकस शिकणे दोन्ही सोप्या पद्धतीने करता येते. खाली स्टेप बाय स्टेप सोपी पद्धत दिली आहे. अबेकस म्हणजे काय? अबेकस हे मण्यांवर आधारित गणिती साधन आहे. यामुळे मुलांची गणना वेगवान होते, स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता सुधारते. अबेकस कोणाला शिकवता येते? वय पाच ते चौदा वर्षे. सुरुवात लहान वयात केल्यास जास्त फायदा होतो. अबेकस कसे शिकवावे? Step by step. एक. अबेकसची ओळख. अबेकसची रचना समजावून द्या. वरचे मणी पाचचे मूल्य, खालचे मणी एकचे मूल्य. दोन. अंकांची ओळख, शून्य ते नऊ. आधी शून्य ते नऊ अंक अबेकसवर दाखवा. मुलाला स्वतः मणी हलवायला लावा. तीन. साधी बेरीज, ॲडिशन. सुरुवात एक अधिक एक, दोन अधिक तीन पासून करा. हळूहळू मोठ्या संख्यांकडे जा. चार. वजाबाकी, सबट्रॅक्शन. आधी सोपे उदाहरण, नंतर कॅरी आणि बॉरो शिकवा. पाच. रोज सराव, प्रॅक्टिस. दररोज पंधरा वीस मिनिटे पुरेसे. खेळासारखा सराव करा. सहा. मानसिक अबेकस. मणी न वापरता मनात चित्र काढून गणना. यामुळे बुद्धिमत्ता वाढते. अबेकस शिकवण्याचे फायदे. गणिताची भीती कमी होते, वेगवान गणना, आत्मविश्वास वाढतो. टिप्स. ओरडू नका, प्रेमाने शिकवा. खेळ, स्पर्धा, प्रश्नोत्तरे वापरा. मुलाची प्रगती कौतुकाने वाढवा.